संघर्ष फास्ट न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
तसेच आपल्याकडे आपल्या पक्षामध्ये प्रवेश करून आपण आपले संतोषजी शिंदे त्यांना जिल्हा समन्वयक म्हणून एक पद मी नियुक्त करतोय. आणि महिला.
शहापूर तालुक्यामधील अतिशय कल्पक असं व्यक्तिमत्व, मामांवर ज्यांची निरातिशय अशी श्रद्धा आहे, ते संतोषजी शिंदे साहेब यांना ठाणे जिल्हा समन्वयक म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांचा गजर करून त्यांचं अभिनंदन आपण करूया.
जो जिल्हा समन्वयक पद ठाणे जिल्ह्याचा दिलेला आहे, ज्या विश्वास आणि मामांनी आणि विद्याताईंनी, तो विश्वास मी शंभर टक्के सार्थ करून दाखवीन. कारण एक पाच सहा दिवसानंतर मी पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये सर्वांशी संपर्क साधत आपल्या तालुक्यात आता मी बघितली, मी तर ठरवलेला होता का आता पक्षविक्ष नाही, कुठेतरी शांत बसून मामांच्या जोडीला फक्त काम करायचा होता. परंतु मामा बोलले की तू राष्ट्रवादी पक्षात आहे, कारण जे मी दोन तीन वर्षात अनुभव शरद पवार साहेबांचा घेतला तो नक्कीच तुला आल्यानंतर समजेल का ही राष्ट्रवादी काय. आणि ती इथं बघितल्यावर आज बघितला तर हे सर्व जे ज्येष्ठ एवढी लोक आहेत तर ती एकनिष्ठ ही एवढी लोक इथं उभी राहिलेली आहेत सर्व जाताना पण, तर यांचा पहिले मला अभिमान वाटतो. आणि नक्कीच तुमचा विश्वास या शहापूर तालुक्यात तर लक्ष राहीलच, परंतु पूर्ण ठाणे ग्रामीणमध्ये पण जेवढा या संघटना आपल्याला चांगल्या पद्धतीने बांधता येईल त्या पद्धतीने मी बांधण्याचा प्रयत्न करीन. आणि तुम्हाला सांगतो याचा पुढचा शहापूरचा नगराध्यक्ष महाराष्ट्रवादी असेल एवढा तुम्हाला शंभर टक्के सांगतो. आणि तालुक्यामध्ये जी काय मदत मोगरे साहेबांना आणि आपल्याला लागेल ती शंभर टक्के त्यांच्या जोडीला फिरून संघटना बांधणी जेवढी होईल आणि जेवढे पक्षात आपल्या लोक येतील, आता पण माझ्याबरोबर बऱ्याच मंडळी माझ्याबरोबर इथं आलेली आहे, अशी अजून बरीच येणार आहेत. जेव्हा संघटनेला आता पद तर भेटलेलं आहे, जेवढी जास्तीत जास्त आपली संघटना कशी मजबूत होईल याकडे मी लक्ष देईल, एवढा तुम्हाला शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.